कॉल करीत आहात.
सर आले की आमचं सर आहे बाबा सर.
गरम का?
काय कोण लाईव्ह येतं?
हम्म.
हम्म. नमस्कार मित्रांनो.
किती नंबर झाले तुझे?
ते बंद कर की.
हो.
प्रीतम काय मग?
हो.
हम्म? काय म्हणता?
नंबर किती झाला?
नंबर साठ साठ झाले साठ.
हो.
हां, तुमचा कितवा नंबर आहे?
त्रेचाळीस झाले.
त्रेसष्ट होय.
त्रेचाळीस.
शेहेचाळीस.
हो. कसं घेणार की तू?
हॅलो. नंबर आता चालू होते ना, तासभर सुट्टी आहे. हम्म, आता आपण आलेलो आहोत जामदार वस्ती.
तुम्ही पाहू शकता शिवाजीराव जामदार जामदार वस्ती इथे आपण आलेलो आहोत. प्रीतमच्या आजीचा हात थोडा सुजलेला आहे, पडली होती. काय झाले काय नाही ते माहीत नाही. ते आपण धावण्यासाठी इथं आलेलो आहे जामदार वस्ती जामदारांकडे. सकाळपासून बरीच गर्दी आहे. साधारणतः शंभरच्या वरती नंबर गेलेले आहेत. दादाच्या लॉटने ते सोडतायत. पन्नास नंबर होऊन गेलेत आता सध्याला. पुढचा आता नंबर येऊस तर आपल्याला वाट पाहायची. तुम्ही पाहू शकता लोक अजून येतच आहेत, वेटिंगला बसलेले लोक.